लोकसभा विधानसभा ह्या दोन्हीही निवडणुकीच्या मध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं महाविकास आघाडीपेक्षा जरी जास्त कोणी प्रचार केला असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात समोर हे एक मित्रांनो एक संघटना होती, ते म्हणजे निर्भया बनो, म्हणजे काही त्यांचं अभियान होतं ते अभियान, आणि याच्या मार्फत एक वकील, 2-3 नेते आणि एक पत्रकार, त्यामधीलच आपल्याला एका पत्रकारानं त्यावेळेस वेळोवेळी ठाकरे आणि आघाडी यांची पाठराखण केली होती आणि ते सडकून टीकाही शासनावरती त्यांनी केल्या होत्या. हा तेच पत्रकार nikhil wagale. nikhil wagale हे राजकारणावरती nikhil wagale ओरिजिनल या चॅनलवरून त्याने दररोज रात्री लाईव्ह येऊन विश्लेषण करतात आणि त्यांच्या ज्या मागच्या मोहीम होत्या त्या मोहिमेही त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे शरद पवार, uddhav thackeray आणि काँग्रेस यांची बाजू घेऊन त्यांना वेळोवेळी सूचना देऊन ह्या सगळ्या गोष्टी करून तो त्यांचा एक अजेंडा होता, तो अजेंडा हा महाराष्ट्रामध्ये चालला होता. निर्भय बनवणे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी सभा घेऊन, बैठका घेऊन काम हे आघाडीचे केलं होतं. आता यामधीलच nikhil wagale म्हटलं तर सडेतोड उत्तर त्यांचं असतं, बोलणंही असतं, पण आता सध्या हाच nikhil wagale किंवा हेच nikhil wagale हे शिवसेनेवरती सध्या सडकून टीका म्हणा, कान उघडणे म्हणा, काही असो, पण ते करताना दिसत आहेत. पण त्याचा अर्थ ते राष्ट्रवादी शरद पवारांवरती बोलत नाहीत, महाविकास आघाडीवरती बोलत नाहीत. आता नेमकं यांचा रोख हा नेहमी उद्धव ठाकरेवरती का आहे किंवा निर्भय बनो अभियानाच्या पाठीमागे शरद पवार आहेत की आघाडी आहे, तर आता हा एक प्रश्न पडू लागला आहे. एकेकाळी निखिल वागळेंना खांद्यावर घेऊन नाचणारे ठाकरेंचे शिवसैनिक आता शिव्या घालत आहेत निखिल वागळेंना. आता निखिल वागळेंनी असं कुठलं यांचं भांडं फोडलंय किंवा यांनी कुठली चपराक मारले किंवा कुठलं काय अजून उघडं पडलंय का झापलंय, आपल्याला हेच सगळं काही या व्हिडिओतनं मित्रांनो पाहायचं आहे. आता कमॉन किल मी जे काही त्यांचं शिवसेना वर्धापन दिनानिमित्त भाषण होतं त्यामधलं एक वाक्य होतं, कमॉन किल मी. प्रहार चित्रपटात त्यांनी उदाहरण सांगितलं होतं की प्रहारमध्ये नाना पाटेकर असं बोलतो तसं बोलतो. मग यावरती आज 4 ते 5 मुद्दे हे nikhil wagale यांनी मांडले. तर टीका म्हणा किंवा ठाकरेंचं भांडं फोडायचं काम म्हणा, हे सगळं काही त्यांनी ह्या 3 ते 4 पॉईंटवरून सांगितलेलं आहे. आता ठाकरेवर भारतीय सिनेमाचे किंवा सिनेमातील कलाकारांचे म्हणजे अभिनेत्याचे संस्कार आहेत, ही वाक्य वागळेंनी बोललं. म्हणजे ठाकरेवरती कुठल्या महापुरुषांचे हे संस्कार नाहीत, ते संस्कार आहेत ते फिल्ममधील अभिनेत्यांचे आहेत. हे तरी वाक्य बोललं, पण याचा जर आपण अर्थ काढला तर तो अर्थ बरोबर आहे. तसं अभिनेता प्रत्येक फिल्ममध्ये त्याच्या कॅरेक्टरनुसार तो आपली भूमिका घेतो, तसं तो त्यामध्ये बोलत असतो पिक्चरमध्ये. असंच ठाकरेंची भूमिका सुद्धा एक या पिक्चरमधील जो अभिनेता असे आहे त्यांची एका काळामध्ये भूमिका वेगळी असते, नंतर भूमिका वेगळी असते, नंतर भूमिका वेगळी असते. म्हणजे एका भूमिकेवर ते ठाम नाहीत. म्हणजे वागळे साहेबांचा जो पहिला होता वाक्य, ठाकरेवर अभिनेत्यांचे फिल्मचे सिनेमाचे संस्कार आहेत, हे कुठंतरी बरोबर आहे त्याने बोललेलं असं या ठिकाणी वाटतं. आणि नंतर ते म्हणतात की गद्दाराला कम ऑन किल मी असं म्हणतो. म्हणजे uddhav thackeray त्या भाषणामध्ये जे जसं नाना पाटेकरानं तिथल्या गुंडांना बोललं होतं कम ऑन किल मी, तसंच इथं महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray हे गद्दारांना सांगतात कम ऑन किल मी. मग त्यांनी कारण सांगितलं की असे भाषण केले जेव्हा आक्रमक किंवा एखाद्या जसं कुठले रोष दिला तर त्यावेळेस शिवसैनिक हे टाळ्या वाजवतात. मग असे भडकाऊ त्यांनी जे भाषण केले, एक असं विधान, आपण यांना बघू, यांचे डोके फोडू, यांना आपण हे करू, हे ते करू, हे फडतूस, हे टरबुजा, हे असे वाक्य बोलले ना, ह्या अग्रेसिव्ह वाक्यावर हे शिवसैनिक टाळ्या वाजवतात आणि हे त्यांना आवडतं. वा क्या बात है, वा वा, या अशा गोष्टी टाळ्या हे त्यांना खूप आवडतात. शिवसैनिकांना खुश करण्याकरता हे कधी कधी असे वाक्य बोलतात, हे यातूनच स्पष्ट होते. आणि हे एका पत्रकारानं सांगितले त्यांच्याच, हे एक विशेष गोष्ट आहे. आणि तुम्ही यांची गोष्ट ही अनुभवली असेलही, प्रत्येक भाषणामध्ये त्यांच्या भाषणामध्ये अग्रेसिव्हपणा असतोच, शिव्या टोमणे हे असतातच, कारण त्याच गोष्टी ह्या शिवसैनिकांना आवडतात. असं सांगायचा प्रयत्न वागळे साहेबांनी केलाय का, तिथं हा एक मोठा प्रश्न पडतो. तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं की नाही विषयावरती नक्की सांगा बरं का. आणि पुढलं होतं ते मिठी नदीच्या गाळाचं त्यांनी विषय काढला होता की मिठी नदीचा गाळ, पण त्या ठिकाणी जी आतली गोष्ट आहे, आपण बोंबलत आहे, सांगायचं तुम्हाला वारंवार ही असं आहे तसं आहे, हे त्यांनी सांगितलं की मिठी नदीच्या गाळामध्ये तो टेंडर आहे, ते टेंडर दिलं होतं दिनो मोरिया एक फिल्म अभिनेता आहे त्याच्या भावाला, आणि ह्या दोघांचाही त्यामध्ये समावेश आहे. आणि दिनो मोरिया हा आदित्य ठाकरेंचा मित्र आहे. ही जी काही गोष्ट चालू आहे सध्या कोर्टामध्ये चालू आहे आणि यामध्ये सुद्धा हे लोक अडचणीत येऊ शकतात, हे असं सांगितलेलं आहे वागळे साहेबांनी.
हे कुणी आपण किंवा भाजपवाल्यांनी सांगितलं नाही, त्यांच्याच माणसानं, त्यांच्याच पत्रकारानं हे सांगितलेलं आहे. म्हणजे पत्रकार सुद्धा बघा आपल्यासोबतच कायमचं असतील असं नाही, ते कधीही कुठं काय करतील सांगता काहीही येत नाही, अशी गोष्ट आहे. आता BMCचा प्रचार असे डायलॉग बोलून कसं होणार आहे? ते डायलॉग आहेत ना, कमॉन किल मी, ह्या अशा गोष्टी बघून हा प्रचार होणार नाही. आणि त्यानंतर प्रहारमध्ये नाना पाटेकरांनी गुंडांना आव्हान केलंय. त्या प्रहार पिक्चरमध्ये एका अभिनेत्याच्या रोलमध्ये हे नाना पाटेकर आहेत आणि त्या अभिनेत्याच्या रोलमध्ये त्या पिक्चरला साजेसं जे काही गुंडांना आव्हान आहे ते आव्हान नानाने केलंय, पण त्यांना शेवटी काही मिळत नाही. नाना शेवटीही स्वतः भरमिष्ट झाले होते. म्हणजे या ठिकाणी वागळेंनी सांगितलंय की त्या प्रहारमध्ये गुंडांना आव्हान नानांनी केले, पण झालं काय, शेवटी नाना स्वतः भ्रमिष्ट झाले. याचा अर्थ जे असे देतात ना आव्हान uddhav thackeray, त्यामुळे या ठिकाणी uddhav thackeray भ्रमिष्ट झालेत का असं म्हणायचंय का वागळेंना? इथं हा एक प्रश्न पडतो. एक काम करा, नेमकं ते काय बोललेत, नेमकं त्यांना बोलायचं काय होतं, तुम्ही तो यांचा एक वेळेस व्हिडिओ बघून घ्या, मग तुम्हाला परत अजून चांगला आनंद येईल, तुम्हाला मजा येईल.
उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकून तर माझी खात्री झाली की uddhav thackeray यांच्यावर हिंदी सिनेमाचा आणि त्याच्यातल्या सुपर हिरोचा फार मोठा संस्कार आहे. प्रहार या नाना पाटेकरच्या सिनेमाचं त्यांनी उदाहरण दिलं आणि त्या सिनेमातला डायलॉग सांगून ते असं म्हणाले की या सिनेमात नाना पाटेकर गुंडांना सांगतो, come on kill me kill me. तसंच मी या गद्दारांना सांगतोय, या किल मी किल मी. जर माझ्याकडे यायचं असेल तर तुम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन या. कुणाला तरी दम दिला, कुणाला तरी इशारा दिला, कुणाला तरी आव्हान दिलं, कुणाला तरी प्रति आव्हान दिलं तर शिवसैनिक टाळ्या पिटतात, हे उद्धव ठाकरेंना चांगलंच माहिती आहे. अगदी मिठी नदीच्या गाळात सुद्धा भ्रष्टाचार केला आहे, लक्षात घ्या. मिठी नदीच्या भ्रष्टाचार प्रकरणाचा, मिठी नदी शुद्धीकरण किंवा मिठी नदी साफ करण्याच्या मोहिमेत जो भ्रष्टाचार झालाय त्याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. हे प्रकरण CBI आणि ED कडे आहे आणि डिनो मोरिया नावाचा नट आणि त्याचा भाऊ यामध्ये सापडलेले आहेत. डिनो मोरिया हा आदित्य ठाकरे यांचा निकटवर्ती आहे, त्यांचा मित्र आहे. त्याच्या भावाने हे कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं आणि त्यामध्ये तो पण सापडलेला आहे. त्याची सुद्धा ED तर्फे चौकशी झाली आहे. हा डिनो मोरिया ज्या वेळेला बोलायला लागेल त्यावेळेला एक एक गोष्टी बाहेर येतील. महापालिका निवडणूक जर उद्धव ठाकरेंना जिंकायची असेल तर फक्त नाना पाटेकरचं उदाहरण उपयोगी नाही. प्रहारमधलं कारण प्रहारमधला नाना पाटेकर गुंडांना आव्हान देतो, पण शेवटी स्वतःच भ्रमिष्ठ होतो, हे लक्षात घ्या.
पाहिलाच म्हणजे बघा, एखाद्याचा वाईट काळ ज्यावेळेस चालू होतो ना त्यावेळेस आपलेच लोक आपली साथ सोडतात, कुणी सोबत राहत नाही. यांचे आमदार, खासदार, मंत्री, माजी नगरसेवक यांनी साथ सोडायचं यांची कामं चालूच आहेत, यांना साथ सोडतच आहेत, पण त्या लोकांना हे थांबवू सुद्धा शकत नाहीत. हे एक दुर्दैव आहे. आणि त्यामध्येच निर्भय बनो सारख्या अभियानाचे पत्रकार सुद्धा या ठिकाणी उद्धव ठाकरेंवरती त्यांच्या भाषणावर त्यांना रोस्ट करायचं सोडत नाही. मग या ठिकाणी एखादा व्हिडिओ आम्ही केला की म्हणतात खाली तू हे आहेस, ते आहे, ते आहेस, पण हे लोक वागळेविषयी वागळेवरती काही बोलू शकत नाहीत, कारण या लोकांनीच वागळ्यांची पालखी खांद्यावरती आतापर्यंत वाहून घेतलेली आहे. पण जो काही ट्रॅक वागळे साहेबांनी सोडलाय हा ट्रॅक वेळेनुसार त्यांना सोयीचाही आहे. आणि या सगळ्या ज्या काही डायलॉग होते वागळ्यांचे त्यामध्ये सुद्धा मित्रांनो काहीतरी अर्थार्थी संबंध आहे. तो संबंध हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येतो आणि ते महाराष्ट्राच्या राजकारणाला हानिकारक सुद्धा आहे. आणि एक नेता म्हणून आणि एक अभिनेता म्हणून एका नेत्याला एवढा असलेला अभिनेत्याचा लळा जो आहे हा राजकारणामध्ये चालत नाही, तो राजकारणामध्ये जास्त जादू करू शकत नाही. पण या ठिकाणी जे काही बोलायचं होतं, जे लोकांपुढे काही मांडायचं होतं, हे सगळं काही या ठिकाणी nikhil wagale यांनी सांगितलेलं आहे. वर्धापन दिनानिमित्त जे काही भाषण केलं होतं उद्धव ठाकरेंनी त्यावरती खरा रोस्ट जर कोणी केला असेल, कोणत्या भाषणाची चिरफाड जरी केली असेल ते म्हणजे nikhil wagale. निखिल वागळेनंच आता यांचा बाजार उठवायचा आहे असा निश्चय केलाय की काय, हा सुद्धा इथं प्रश्न पडतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण ज्यावेळेस आपण व्हिडिओ पोस्ट करू त्यावेळेस तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, कमेंट करत चला आणि लाईक करा. नमस्कार.